नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज पाहू शकता आपला हा दोडका पिकाची लागवड केलेली आहे आणि या अगोदर आपण टोमॅटो घेतला होता, उन्हाळी टोमॅटो. तर पाहू शकता त्यातच आपण एक त्याच तारकाठीचा उपयोग करून दोडका पीक लागवड केली. तर एकदम मस्त अशी सेटिंग झालेली आहे आणि दोडका पण एकदम मस्त आहे, पाहू शकता तुम्ही. पण कृपया माझी तुम्हाला एक विनंती आहे, मी सर्वप्रथम पहिल्यांदाच दोडका पीक लागवड केलं आहे, पण या पिकामध्ये थोडीशी मला समस्या जाणवायला लागली. ती की अशी की आपण जी व्हरायटी निवड करतो त्या व्हरायटीचा प्रॉब्लेम आला आहे. तर मी ईस्ट वेस्टची नागा ही व्हरायटी चॉईस केली होती, परंतु मला माहीत नसताना मी ही व्हरायटी घ्यायला नव्हती पाहिजे. यांचीच एक नवीन म्हणून व्हरायटी आहे ईस्ट वेस्टची, ती पण एकदम चांगली आहे. याचा प्रॉब्लेम असा आहे फक्त मित्रांनो, जे की तुमच्या शेंड्यावर मोजॅक व्हायरससारखा एक मायक्रोन्यूट्रनची कमतरता जाणवल्यासारखा जो व्हायरस आहे, असा व्हायरस या पिकावर यायला लागला. या आल्यामुळं काय होतं, जे तुम्ही केलेला खर्च आहे हा तुम्हाला जास्त प्रमाणात महागा जातो आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे काही तुम्ही दोडका पिकाचं लागवड करणार आहात ते अगोदर विचार करून लागवड करा. यामुळे काय होतं, तुमचा जो केलेला खर्च आहे तो पण निघत नाही आणि ह्या मोजॅक व्हायरसमुळं असा प्रॉब्लेम येतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हे शेंडे होतात. हे असे झाल्यामुळं काय होतं, तुमचा जो जो केलेला खर्च आहे तो वायाला जातो. यामुळे काय होतं, तुम्ही जो काही खर्च करतात तो तुमचा डबल होतो, पीक तुमचं कमी निघतं. आता हा व्हायरस कशामुळे येतो, तर सर्वप्रथम मला तुम्हाला एक सांगायचं आहे की जे रसशोषक किडे आहेत, या किडींमुळं हा व्हायरस पसरतो. या व्हायरसमुळं तुम्हाला तुमच्या पिकाचं पूर्ण नुकसान होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट, नागाळीसाठी एक तुम्ही उत्तम पर्याय म्हणून ॲबेसनचा वगैरे वापर करत जा. आता पाहू शकता माझ्या प्लॉटमध्ये कमीत कमी अशा प्रकारचे झाडं बरेच दिसायला लागलेत मला. हा तुमचा खर्च मोकार घालणारे झाडं इथं, याला तुम्ही कसल्याही प्रकारचं फळ वगैरे येत नाही आणि तुमचा वेस्ट खर्च होतो. तर सर्वप्रथम तुम्ही याची काळजी घ्या. धन्यवाद.